विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, तुमचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Spardha Pariksha Margadarshakवर. मित्रांनो बघा, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची जी भरती निघाली होती विविध पदांसाठी, त्याला आता पुष्कळ दिवस झालेले आहे, दिवस काय महिने लोटून गेलेले आहे. पण आता याची प्रोसिजर बघा कुठपर्यंत आलेली आहे. तुमची पहिली ॲन्सर की रिलीज झाली होती, त्यानंतर तुमची परत एकदा करेक्टेड रिस्पॉन्स शीट म्हणजे सुधारित रिस्पॉन्स शीट देखील रिलीज झालेली होती आणि त्यामध्ये खूप साऱ्या मुलांचे काही प्रश्न जे आहे ते निरसित करण्यात आलेले होते आणि काही प्रश्नांचे मार्क्स जे आहे ते कमी झालेले होते. आणि बघा, त्यानंतर आता तुम्हाला पहिली मेरिट लिस्ट देखील सहा नोव्हेंबरला बघायला मिळालेली होती. सर्वांना सहा नोव्हेंबरला त्यांचे नॉर्मलायझेशनमध्ये किती मार्क्स वाढलेले आहे, तर त्यामध्ये बघा नॉर्मलायझेशनमध्ये तब्बल सहा ते दहा दहापर्यंतचे सहा ते दहापर्यंत बारापर्यंत सर्वांचे मार्क्स जे आहे ते त्या ठिकाणी वाढलेले होते आणि त्या मेरिट लिस्टमध्ये तुम्ही तुमचे मार्क्स तुमच्या नावासमोर बघू देखील शकता. तुमचेच काय सर्वांचे मार्क्स त्या लिस्टमध्ये तुम्ही बघू शकता. ज्यांनी ज्यांनी पेपर दिला होता सर्वांचे मार्क्स त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता. तर तुम्ही जर अजूनपर्यंत पहिली मेरिट लिस्ट बघितलेली नसेल तर कमेंट बॉक्समध्ये तसे सांगा. आपण याची जी मेरिट लिस्ट आहे, क्लर्क, टायपिस्ट, फार्मासिस्ट वगैरे सर्वांची मेरिट लिस्ट जी आहे ते आपल्या ग्रुपवर टाकून देऊ आणि परत तुम्ही त्या ठिकाणी तुमचे नाव चेक करू शकता. तर आता बघा, सर्वांचा या ठिकाणी प्रश्न आहे की आता याची पहिली मेरिट लिस्ट आली तर याची फायनल मेरिट लिस्ट म्हणजे सिलेक्टेड कॅन्डिडेटची मेरिट लिस्ट कधी येणार आहे. तर बघा, आता खूप साऱ्या मुलांच्या रिक्वेस्ट आल्या होत्या की सर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेबद्दल काही अपडेट असेल तर लवकरात लवकर द्या. या ठिकाणी खूप आतुरतेने सर्वजण वाट पाहत आहे की याची फायनल मेरिट लिस्ट जी आहे ते कधी लागणार आहे आणि याची कट ऑफ जी आहे ती एक्झॅक्टली किती असणार आहे. तर बघा, कट ऑफवर देखील आपण या ठिकाणी डिस्कशन करूया. तर सर्वात महत्त्वाचे पद या ठिकाणी जे होते ते स्टाफ नर्स आणि क्लर्क टायपिस्ट होते. यामध्ये तर सर्वात जास्त अर्ज जे आहे ते आलेले होते. तर तुम्ही देखील कोणत्या पदासाठी अर्ज केलेला आहे ते कमेंट बॉक्समध्ये या ठिकाणी नमूद करा आणि त्याबद्दल काहीही अडचण असली तर कमेंटमध्ये तुम्ही नक्की ते विचारा, तुम्हाला नक्की रिप्लाय देण्यात येईल. तर बघा, याची फायनल मेरिट लिस्ट आता कधी येऊ शकते. सहा नोव्हेंबरला याची पहिली मेरिट लिस्ट आली होती. तर पहिली मेरिट लिस्ट आल्यानंतर एका महिन्याच्या आतच तुमची फायनल मेरिट लिस्ट पब्लिश होत असते. तर सहा नोव्हेंबरला पहिली आली तर सहा डिसेंबरपर्यंत तुम्हाला याची final response final merit list बघायला मिळणार आहे. तर फायनल मेरिट लिस्टमध्ये नेमके असणार काय आहे, तर बघा त्यामध्ये असणार आहे जितक्या जागा होत्या त्या जागेनुसार तुम्हाला डी व्हीसाठी ज्यांनी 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 पात्रता म्हणजे जे जे पात्र झाले आहे डी व्हीसाठी त्यांचे नावे असणार आहे. डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी कोण कोण त्या ठिकाणी पात्र झालेले आहे त्यांची सर्वांची नाव त्या ठिकाणी असणार आहे. आणि त्यानंतर काही दिवसात तुम्हाला मेल आणि मेसेज येणार आहे की तुम्हाला डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात येणार आहे म्हणून. आणि त्या ठिकाणी काही दिवसांनीच तुम्हाला मेलमध्येच कळवल्या जाईल की तुमचं डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी व्हेन्यू काय राहणार आहे, तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी न्यायचे आहे. त्यामुळे सर्व डॉक्युमेंट्स तुम्ही आताच रेडी करून ठेवा. डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला दोन सेट न्यावे लागते सेल्फ अटेस्टेड डॉक्युमेंटचे. सर्व डॉक्युमेंट्सच्या तुम्हाला झेरॉक्स काढून त्यावर स्वतः हस्ताक्षर करावे लागते आणि जो काही सिक्वेन्स त्यांनी दिलेला आहे त्या सिक्वेन्सनुसार अरेंज करावे लागते. सोबत सोबत तुमच्याजवळ स्मॉल फॅमिली सर्टिफिकेट असणेसुद्धा गरजेचे आहे की तुमचे तुमचं जर लग्न झालेलं असेल तर तुमची अपत्याची संख्या दोनपेक्षा दोन किंवा दोनपेक्षा कमी असावी, दोनपेक्षा जास्त संख्या नसावी. आणि त्या ठिकाणी तुमचं आयडेंटिफिकेशन प्रूफ देखील तुमच्याजवळ असावं लागतं. आधार कार्ड, पॅन कार्ड देखील तुमच्याजवळ असावं लागतं. सर्व डॉक्युमेंट्स आताच रेडी करून ठेवा. डी व्हीमध्ये तुमचा कोणताही प्रॉब्लेम आला नाही पाहिजे, कारण की बघा इतकी सारी लांब प्रोसिजर करून जर तुमचं सिलेक्शन होत असेल आणि जर डी व्हीमध्ये तुम्ही बाहेर पडत असाल तर त्या ठिकाणी त्यापेक्षा वाईट गोष्ट काहीही असू शकत नाही. तर बघा या ठिकाणी जे काही सर्टिफिकेट आहे ते आत्ताच रेडी करून ठेवा, नीट बघून ठेवा. आणि जर फार्मसिस्ट वगैरे तर तुमचं पद असेल तर त्या ठिकाणी तुमचं रजिस्ट्रेशनचं सर्टिफिकेट असणं अतिशय महत्त्वाचं आहे. फार्मसिस्ट आणि स्टाफ नर्स वगैरे बघा. आणि क्लर्क टायपिस्ट बघा, तुमचं टायपिंग वगैरे असणं, टायपिंगचे सर्टिफिकेट असणं सुद्धा अतिशय महत्त्वाचे आहे. डी व्हीच्या वेळेस तुमचे ते सर्टिफिकेट रेडी असायला हवे. तर सहा डिसेंबरपर्यंत तुमची इथे फायनल मेरिट लिस्ट तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर आता बघा याची कट ऑफ किती राहू शकते. तर कट ऑफचा जर तुम्हाला अंदाजा घ्यायचा असेल तर यांची जी मेरिट लिस्ट आली होती ती एकदा आपल्याला बघावी लागेल, त्यावरून तुम्हाला कळून येईल की याची कट ऑफ नेमकी जाऊ तर जाऊ किती शकते. तर या ठिकाणी बघा के डी एम सीची सर्वात पहिले आपण के डी एम सी चारशे नव्वद पोस्ट यांची जाहिरात बघून घेऊया, कोणत्या पदासाठी किती जागा होत्या. तर बघा गट क आणि गट टसाठी विविध पदे होते. यामध्ये बघा स्टाफ नर्ससाठी अठ्ठ्याहत्तर जागा होत्या, फार्मसिस्टसाठी चौदा जागा होत्या. त्यानंतर बघा कनिष्ठ अभियंता सिव्हिलसाठी अठ्ठावन्न जागा होत्या. त्यानंतर या ठिकाणी बघा अग्निशामक फायरमॅनसाठी एक खूप जास्त जागा होत्या, एकशे अडतीस जागा होत्या, गट कचे पद होते. त्यानंतर लिपिक टंकलेखकसाठी चांगल्या जागा होत्या, एकशे सोळा जागा आणि लेखालिपिकसाठी सोळा जागा होत्या. बघा इतक्या साऱ्या विविध पोस्टसाठी जागा या ठिकाणी होत्या. तर या ठिकाणी अजून आणखी तुम्ही बघू शकता येथे औषध निर्मात्याचे बघा खूप कमी जागा होत्या, तर याची कट ऑफ प्रेडिक्ट करणे थोडे कठीण आहे. कट ऑफ जी आहे ती या ठिकाणी जवळजवळ एकशे साठच्याच वरती राहणार आहे औषध निर्माता फार्मासिस्टची कट ऑफ, त्यामुळे या ठिकाणी कमी मार्क्सवाल्यांचा काहीही चान्स बनणार नाही आहे. त्यानंतर या ठिकाणी स्टाफ नर्सचे बघा, स्टाफ नर्सच्या जागा किती होत्या, खुल्या प्रवर्गाच्या एकवीस जागा होत्या. तर यांची कट ऑफ जी आहे ती यांची कट ऑफ स्टाफ नर्सची एकशे पन्नास ते एकशे सत्तर दरम्यानच असणार आहे ओपन खुल्या प्रवर्गाची. त्यानंतर बघा या ठिकाणी लिपिक टंकलेखकची आपण बघून घेऊया. लिपिक टंकलेखकची कट ऑफ नेमकी किती राहू शकते या ठिकाणी, तर लिपिक टंकलेखक बघा एकशे सोळा जागा होत्या, खुल्या प्रवर्गाच्या अडतीस जागा होत्या. तर या ठिकाणी तुमची कट ऑफ जी आहे ती एकशे चाळीस ते एकशे सत्तर या रेंजमध्ये तुमची कट ऑफ जी आहे ती फिरणार आहे. तर अचूक कट ऑफ कोणीही सांगू शकत नाही, फक्त आपण या ठिकाणी प्रेडिक्ट करू शकतो, रेंज सांगू शकतो. कारण की एक वेळा तुम्ही हे सुद्धा बघून घ्या की मेरिट लिस्टमध्ये मार्क्स कसे कसे पडले. बघा क्लर्क टायपिस्टचा टॉपर किती आहे, दोनशे दोन मार्काचा टॉपर आहे. नॉर्मलायझेशन झाल्यानंतर याचे तीन ते पाच मार्क वाढले, एकशे सत्त्याण्णव मार्क याला होते आणि दोनशे दोन झाले. त्यानंतर बघा एकशे पंच्याण्णव, एकशे ब्याण्णव अशी एकशे अठ्ठ्याऐंशीची लंबी लाईन लागलेली आहे. त्यानंतर एकशे शहाऐंशीची लंबी लाईन लागलेली आहे. बघा सारख्या सारख्या मार्काची खूप लंबी लाईन लागलेली आहे. तर यावरून तुम्ही प्रेडिक्ट करू शकता की कट ऑफ किती राहू शकते, कॅटेगरी वाईज कट ऑफ किती राहू शकते. तर आता लवकर याचा रिझल्ट पब्लिश होणार आहे. तर सर्वात पहिले तुम्हाला आपल्या चॅनलवर अपडेट मिळणार आहे, त्यामुळे आपल्या चॅनलला जॉईन करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या. बघा सोबत सोबत तुम्हाला आणखीन पुढे जे आहे ते मनपा भरत्या निघणार आहे, खूप साऱ्या मनपा भरत्या, खूप साऱ्या जी एम सीच्या भरत्या निघणार आहे. तर त्यासाठी जर तुम्हाला या ठिकाणी पी डी एफ कोर्स हवा असेल तर तो पी डी एफ कोर्स देखील आपण अवेलेबल केलेला आहे. कारण की बघा के डी एम सीमध्ये जो आपला पी डी एफ कोर्स सर्वांनी घेतला त्यामध्ये सर्वांना या ठिकाणी एकशे साठच्या वर तर मार्क्स पडलेले आहे आणि त्यांना फायदा देखील झालेला आहे. जी एम सी मुंबईमध्ये देखील सर्वांना फायदा झालेला आहे आणि जी एम सी संभाजीनगर आणि बी एम सीमध्ये सर्वांना फायदा झालेला आहे. तर आपला पी डी एफ कोर्स तुम्ही एकदा बघून घ्या कशा प्रकारचा आहे. स्टाफ नर्ससाठी आपण special P D F course तयार केलेला आहे. टेक्निकल सिलेबससाठी या ठिकाणी तुम्ही बघू शकता प्रत्येक पॉईंटवर या ठिकाणी चारशे चारशे एम सी क्यूज प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. या ठिकाणी बघा स्टँडर्ड ऑफ प्रॅक्टिस एक पी डी एफ ओपन करून दाखवतो. टोटल बघा या ठिकाणी चारशे एम सी क्यूज तुम्हाला भेटलेले आहे. अशा प्रकारचे खूप सारे या ठिकाणी पी डी एफ आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी नॉन टेक्निकल सिलेबस तुम्हाला दाखवून देतो. नॉन टेक्निकल सिलेबस या ठिकाणी सर्व याच्यावर जी केचे प्रश्न बघा, आधुनिक महाराष्ट्र, आधुनिक भारत, पंचवार्षिक योजना, सर्व गोष्टीवर पी डी एफ प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. फक्त नाही फक्त दोनशे रुपयामध्ये सर्व तुमची तयारी होणार आहे. तर दोनशे रुपयामध्ये पी डी एफ विकत घेऊन घ्या. यासाठी तुम्हाला एक नंबर देतो, त्या नंबरवर तुम्हाला मेसेज करायचा आहे फक्त आणि फक्त त्या ठिकाणी तुम्हाला दोनशे रुपयामध्ये सर्व पी डी एफ देण्यात येणार आहे. तर बघा तुमच्यासाठी एक स्पेशल नंबर देतो, त्या नंबरवर तुम्हाला या ठिकाणी मेसेज करायचा आहे. तर या ठिकाणी बघा तुमच्यासाठी बघा, तुमच्यासाठी स्पेशल नंबर कोणता राहणार म्हणजे तर बघा, या ठिकाणी तुम्हाला मॅसेज करायचा आहे nine two eight four three zero seven one eight four. बघा, nine two eight four three zero seven one eight four या नंबरवर मेसेज करा आणि पी डी एफ कोर्स पाहिजे दोनशेवाला असे सेंड करा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये देखील आपला नंबर दिला आहे, त्यामध्ये तुम्ही मेसेज करू शकता. तर त्याला सर्वांना बेस्ट ऑफ लक. बघूया रिझल्ट काय लागतो. धन्यवाद.